लोकसभेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि या रणसंग्रामामध्ये पुणे लोकसभा ज्यामध्ये रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ अशी दुहेरी लढत होणार आहे. आता तिर तिरंगी लढत होणार आहे. वसंत मोरे जे रवींद्र धंगेकर यांना आपलं गुरु मानतात राजकारणात, त्यांनी देखील आता यात उडी घेतलेली आहे. भाऊ, काय सांगाल, रवींद्र धंगेकर देखील आता यांनी लोकसभेसाठी उडी घेतलेली आहे वंचित कडून.
लोकशाहीमध्ये कोणी कुठं लढायचं हे लोकशाहीमध्ये कोणी कुठं लढायचं त्यांना अधिकार आहे. आज ते लोकशाही पद्धतीने संविधानाने दिलेले अधिकार वापरून निवडणूक लढवतात, त्यांचं स्वागत करतो. कारण लोकशाहीमध्ये सगळ्यांनी निवडणुका लढवायच्या आणि आपल्या आपलं जे प जनता आपल्याबरोबर आहे ते त्यांचा आपण हे घ्यायचा, आशीर्वाद घ्यायचा. तर आज त्यांनी तो उभे राहिले, त्यांचं स्वागत करतो मी.
पुण्याला नेमकी खासदार कसा हवा आहे?
पुण्याला रवी धंगेकर पाहिजे.
नाही, आत्ताच आपण बघितलं तर अनेक मुद्दे उपस्थित केले जात आहे, म्हणजे तुमच्या शिक्षणाचा मुद्दा देखील उपस्थित करण्यात आला होता, त्यावर तुम्ही
बघा, शिक्षण हा गौण विषय आहे, शिक्षणाची कधी अडचण येत नाही. तुम्ही अनेक संस्था बघा, कमी शिकलेल्या लोकांनी संस्था काढल्यात. कर्मवीर भाऊराव पाटील आठवी पास होते, त्यांनी झाडाखाली शाळा चालू केली आणि बहुजनांच्या मुलांना शाळा शिकवण्याचा मार्ग दाखवला. वसंतदादा पाटील होते, त्यांनी मेडिकल आणलं या देशामध्ये, या राज्यामध्ये. आणि शिक्षणा शिक्षण नसेल तरी विचार शिक्षणाच्या पुढं असले तर तो माणूस चांगलं काम करतो. आणि तुम्हाला मागच्या आठवड्यात मी सांगितलं की समाजाने मला पी एच डी कधीच देऊन टाकलेले, विद्यार्थ्यांपासून तर ज्येष्ठ नागरिक म्हणून मी काम करतो आहे, त्यामुळे मला ही शिक्षणाची कधी अडचण येत नाही. ज्यांच्या डोक्यात ही कल्पना आली ते त्यांचे विचार असू शकतात, पण जनतेचे विचार रवी धंगेकर बरोबर आहेत.
तुम्ही म्हणता कसबा पॅटर्न, तुमचे शिष्य म्हणूया आपण, वसंत मोरे म्हणता की कात्रज पॅटर्न राबवणार आता मी या निवडणुकीमध्ये लोकसभा.
नाही तर ते त्यांचा तो विषय आहे, ते चांगले कार्यकर्ते आहेत, तो ते काय जे पॅटर्न आहे तो ते क राबवतील, पण त्यांच्याबद्दल आता मी काय बोलणार नाही, त्यांना शुभेच्छा दिल्यात नाही.
रवींद्र धंगेकरांना आव्हानात्मक कोण ठरेल, मुरलीधर मोहोळ की वसंत मोरे?
बघा, आता निवडणूक चालू आहे आणि निवडणुकी चालू चालू झालेली आहे. लोकशाही विरुद्ध हुकुमशाही, तर लोकशाहीच्या बाजूने सगळे माझ्याबरोबर आहेत. आमची हुकुमशाहीच्या विरोधात आम्ही उभे आहेत.
हुकुमशाहीच्या विरोधात म्हणजे तुम्ही असं म्हणता, पण तिकडून देखील म्हटलं जाते की रवींद्र धंगेकर हे वेगळ्या दिशेने चालवता, म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाता, जसं तुम्ही ससून घ्या किंवा वेगवेगळ्या प्रत्येक ठिकाणी जाऊन ते त्यांचा काय म्हणता झेंडा राहण्याचा प्रयत्न करताय बळजबरीने.
नाही, झेंडा कसा काय राहतो, झेंडा राहायचा प्रश्नच येत नाही. सर्वसामान्य नागरिकांचा आवाज उठवणं म्हणजे झेंडा रोवणं नाही, हा सर्वसामान्य पुणेकरांचा आवाज असतो, पुणेकरांच्या हितासाठी असतो. आणि म्हणूनच पुणेकरांच्या हितासाठी वेळ पडली तर रस्त्यावर येणारा मी कार्यकर्ता आहे. पुणेकरांनी तीस वर्ष बघितलं, आत्ताच एम एस सी बीचं आंदोलन बघितलं, रस्त्यावर होतो मी, बरोबर ना?
अच्छा, सुप्रिया सुळे देखील म्हणाले की आपण चार पाच पाच जूनला आम्ही पुण्याच्या एअरपोर्टवरून तिकीट बुक करते आणि मग तुम्ही असेल, अ, वाघेरे पाटील असतील किंवा कोल्हे असतील, ताई सुप्रिया सुळे असतील, म्हणजे तुम्ही अ, दिल्लीला जाऊया आपण. तर काय वाटतं कितपत ज्या चारही लोकसभा आहेत तिथे अ, महा अ, विकास आघाडीचेच उमेदवार निवडून?
भारत देशामध्ये ह्या सत्तेच्या विरुद्ध लाट आहे, म्हणजे पुण्यातच नाही देशामध्ये तुम्हाला इंडिया फ्रंट आघाडी जिंकताना दिसेल. कारण लोकांना ज्या पद्धतीनं आश्वासन दिले आणि त्या आश्वासनाची पूर्तता नाही झाली आणि महागाई प्रचंड आहे, शेतकरी रस्त्यावर आहे, कामगार रस्त्यावर आहे, बेरोजगार रस्त्यावर आहे, म्हणजे असे अनेक लोकांचे प्रश्न आहेत. ते काही एकट्या पुण्यातले नाही, ते देशाचे प्रश्न आहेत आणि या देशाच्या प्रश्नामध्ये जनता ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे.
अच्छा, अ, भाऊ काय सांगाल नेमकी अ, पुण्यामध्ये खासदाराचे कोणती कोणती कामं राहिली? आपण जर बघितलं गिरीश बापट हे आजारीच होते, म्हणजे अ, त्यांच्याकडून थोडंसं हे झालं, तर तुम्हाला काय वाटतं कोणती कोणती कामं राहिलेली आहे?
आपण बघितलं असेल, तुम्ही कुठून आलाय आता,
अं, इकडून अ, नानापेठ
किती वेळ लागला?
ट्रॅफिक आहे खूप.
हां मग बरोबर, हा टॉपिकचा मुद्दा पहिला आहे आणि याच्यामध्ये पायाभूत सुविधा आहे, नदी सुधार योजना आहे, पर्यावरण विषयक आहे, सुरक्षाबद्दल आहे, म्हणजे पोलीस खात्याचं दुर्लक्ष, अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, मराठा समाजाचे प्रश्न आहेत, ओबीसीचे प्रश्न आहेत, धनगर समाजाचे प्रश्न आहेत. अनेक लोक रस्त्यावर आहेत, कामगार रस्त्यावर आहेत आणि हे सगळे ए सीमध्ये बसून कारभार करतात, ही जनताला पटत नाही. आणि हे अनेक प्रश्न आज श शहराभोवती आणि देशाभोवती फिरत आहेत आणि याच्यामुळे आज विजेचे बी दर वाढलेत, म्हणजे जनता त्रस्त आहे. एका हाताने द्यायचं आणि दोन हाताने काढून घ्यायचं अशी पद्धत आहे. एका हाताने देताना यांची जाहिरात करायची, करोड रुपये शासनाचे वापरायचे, स्वतःचा फोटो लावायचा आणि जनतेच्या खिशातनं वेगळ्या वेगळ्या मार्गाने पैसे काढून घ्यायचे, ही पद्धत यांची आहे. ह्या पद्धतीला जनता कंटाळलेली आहे.
अच्छा, अ, पहिलं असं म्हटलं जायचं की हु is Dhangekar आणि आता म्हटलं जातं धंगेकरांचं शिक्षण काय, तर ह्या मुद्द्यावर पुन्हा रवींद्र धंगेकर अ, यांचं म्हणजे त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला जातोय.
मग मी कार्यकर्ता आहे आणि पुणेकरांनी मला तीस वर्षापूर्वी पी एच डीची पदवी दिलेली आहे, त्यामध्ये मला पुणेकरांनी आशीर्वाद दिलेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी विधानसभेत पाठवलं, महानगरपालिकेतनं विधानसभेत पाठवलं, विधानसभेतून लोकसभेला पाठवतील. माझ्या शिक्षणाची अजिबात अडचण येत नाही, पुणेकरांनी स्वीकारले.
अच्छा भाऊ, अ, आपण जर बघितलं तर पुणे लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा आहे आणि या सहा विधानसभांपैकी कॅन्टोन्मेंट आणि कसबा हे तुम्ही अ, इथं आहे तुमचा म्हणजे अ, चांगला क कब्जा आहे तुमचा त्यावरती, पण जे उरलेल्या चार विधानसभा आहेत तिथे कसं काम आहे?
साई मतदारसंघामध्ये मला लीड मिळणार आहे, साई मतदारसंघात.
अ, चला आता तुम्ही एवढं सांगितलं साई मतदारसंघात मला लीड म्हणा, रवींद्र धंगेकर किती म- मतांनी निवडून?
आता हे पुढच्या पंधरा दिवसापूर्वी सांग पंधरा दिवसांनी सांगतो ना,
एक आकडा.
पंधरा दिवसांनी सांगतो ना.
अच्छा, तुमच्या मागे कोण असेल, अ, वसंत मोरे की मुरलीधर मोहोळ? मागे कोण असेल दुसऱ्या मत?
मागे माया जनता आणि पुढे बी जनता आहे.
अ, काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद आपल्या चव्हाट्यावर दिसून आलेला आहे, आता तो देखील मुद्दा गेला आबा बागुल यांचा, काय वाटतं नाही?
आबा बागुल आमचे सहकारी आहेत, चाळीस वर्ष काँग्रेस पक्षाचे नेते म्हणून काम करतात, सहा वेळा नगरसेवक आहेत. थोडा राग असू शकतो पण ते तुम्हाला थोड्या दिवसात त्या प्रक्रियेत आलेले दिसतील आणि माझ्यापेक्षाही दोन पावलं जास्त टाकून ते काम करतील.
अच्छा भाऊ, शेवटचा प्रश्न, रवींद्र धंगेकर पुणेकरांकडे कोणता मुद्दा घेऊन जाणार आहे?
पुणे आता विकासाचा मुद्दा घेणार आहे आणि
नाही, पण एक मुद्दा असेल ना, का विकासाचा मुद्दा आहे, पण एक अ, अ, हे जसं भाजप म्हणलं की आम्ही तीनशे सत्तर हटवू, राम मंदिर, तसं तुम्ही पुण्यासाठी पुण्याचा कोणता मुद्दा घेऊन पुणेकरांकडे जाणार?
मी भावनेवर राजकारण करत नाही, मी भाकरीवर राजकारण करतो. सर्वसामान्य लोकांना त्या शासनाचा, त्या दे राज्याचा, त्या केंद्राचा लाभ मिळाला पाहिजे, हे पुन्हा आमचं चांगलं राहिलं पाहिजे. म्हणजे सगळे त्यामध्ये विषय असेल, टॉपिकपासनं तर फार खाल विद्यार्थ्यांपर्यंत जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये पुण्याची लागलेली वाट ही आपण बघितलेली आहे आणि ही सगळी वाट लावत असताना सगळ्या सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीनं हे टेंडर प्रक्रियेमध्ये आतमध्ये बसून ज्या पद्धतीने पुणेकरांना लुटलं हे पुणेकरांनी बघितलं आणि हेच लुटणाऱ्या लोकांना बाजूला करायचं आणि चांगले लोक या ठिकाणी आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. मी
भाऊ, एक प्रश्न वाढवतो मी. अ, ललित पाटील प्रकरणात तुम्ही देखील अ, चांगली त्यात उडी घेतली, नंतर तुम्ही तो प्र- प्रकरण शेवटपर्यंत नेलं आणि आता पुन्हा एक अ, प्रकरण आलंय ससूमधून की उंदीर चावला आणि तीस वर्ष तरुणाचा मृत्यू झाला.
हा शासनाचा पराभव आहे, प्रशासनाचा पराभव आहे, त्याच्यावर आता हळूहळू बोलतो मी.
अच्छा, त्यावरती काय?
बोललो ना, शासनाचा पराभव आहे, पुढे जाणार मी सांगतो ना.
नाही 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 पुढे जाणार.
हां.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद भाऊ. तर हे होते काँग्रेस अ, इंडिया आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी सांगितले की येणाऱ्या काळात जनतेच्या दारात मी विकासाचा मुद्दा घेऊन मी जनतेच्या दारात जाणार आहे. Cameraman Amol Nigul sir, Rushikesh Jagtap, city now, Pune.